हॅलो फ्रेंड्स, आज आपण online income tax return file कसा करायचा हे पाहणार आहोत. यासाठी आपण गुगलवरती इन्कम टॅक्स लॉग इन असं टाईप करू. इथे जी सगळ्यात पहिली साईट येते त्यावर आपण क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर इन्कम टॅक्स वेबसाईटचं हे होम पेज आहे. तुमचं जर यापूर्वी तुम्ही लॉग इन केलं असेल तर तुम्ही लॉग इन या बटनावरती क्लिक करून तुमचा पॅन कार्ड जो युजर ID असतो तो आणि पासवर्ड टाकून तुम्ही लॉग इन करू शकता. पण तुम्ही यापूर्वी लॉग इन केलं नसेल तर यासाठी तुम्हाला रजिस्टर करावं लागेल. तर रजिस्टर या बटनावरती क्लिक करा. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमची बेसिक माहिती देऊन इथे तुम्हाला रजिस्टर करायचं आहे. रजिस्टर केल्यानंतर तुमचा युजर ID आणि पासवर्ड तयार होईल. तो तयार झाल्यानंतर तुम्ही लॉग इन करू शकता. तर आता आपण लॉग इन केल्यानंतर ITR कसा भरायचा याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. लॉग इन करताना युजर ID हा आपला पॅन कार्ड असतो. इथे अलाव करा, त्याच्यानंतर पासवर्ड टाका. पासवर्ड केल्यानंतर इथे तुम्हाला विचारतो की OTP. Generally already have an OTP on mobile number register with Aadhaar असं म्हटलं जातं, पण आपण इथे जनरेट OTP म्हणूया आणि कंटिन्यू करूया. OTP येण्यासाठी आधारला अलाव करूया आणि जनरेट आधार OTP. तुमच्या मोबाईलवरती एक OTP आला असेल, तो OTP आपल्याला इथे टाकायचा आहे. तो टाकून लॉग इन करू. लॉग इन केल्यानंतर इथे डॅशबोर्ड ओपन झाला आहे. इथे टॅक्स पेयर्सची बेसिक माहिती दिलेली आहे, PAN card, Aadhaar card number, register mobile आणि रजिस्टर ईमेल ID. तर आपल्याला रिटर्न फाईल करायचं आहे, income tax return file. File your return for the year ended on 31st March 2023. इथे आल्यानंतर आपल्याला फाईल नाव यावर क्लिक करायचं आहे. असेसमेंट इयर 2023-24, select mode of filing online आणि कंटिन्यू. इथे फॉर्म ॲक्च्युअल कसा भरायचा हे पाहण्यासाठी आपण स्टार्ट न्यू फायलिंग इथून करूया सुरुवात. इथे काही माहिती दिलेली आहे. Please select the status applicable to you to proceed further. हे तुम्ही वैयक्तिक रिटर्न फाईल करत आहात की हिंदू अविभक्त कुटुंब किंवा इतर, तर आपण इथे इंडिव्हिज्युअल वैयक्तिक म्हणून क्लिक करूया आणि कंटिन्यू करूया. आता इथून ITR form भरण्याची प्रोसेस सुरू होणार आहे, पण त्यापूर्वी कोणता ITR form भरायचा आहे हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे. सध्या इन्कम टॅक्स ऑफिसने चार प्रकारचे ITR form उपलब्ध करून दिलेले आहेत. त्यातला पहिला हा सहज या नावाने ओळखला जातो, ITR 1.
तो जे पगारदार आणि नोकरदार आहेत त्यांच्यासाठी आहे. त्याच्यानंतर जो दुसरा आहे, हा दुसरा पगारदार नोकरदार हे व्यक्ती भरू शकतात, पण ज्यांना शेअर मार्केट, म्युच्युअल फंड यामधून जर काही गेन टॅक्स लागत असेल किंवा त्यांच्या AIS अकाउंटमध्ये काही ट्रान्झॅक्शन दिसत असतील तर त्यांनी ITR 2 हा फॉर्म भरणं गरजेचं आहे. सध्या आपण ITR 1 हा फॉर्म कसा भरायचा तो पाहणार आहोत. ITR 1 वरती क्लिक केल्यानंतर 3 टप्प्यामध्ये आपल्याला ह्या फॉर्मची सुरुवात करायची आहे. इथे फॉर्म भरताना तुमच्याकडे कुठली कुठली डॉक्युमेंट्स असली पाहिजे, जसे की फॉर्म 16, हाऊस रेंट रिसिप्ट आणि तुम्ही भरत असलेल्या LIC किंवा इन्व्हेस्टमेंट केलेल्या कागदपत्रांच्या रिसिप्ट ह्या तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे. आता इथेही काही 3 पर्याय दिलेले आहेत की तुम्ही इन्कम टॅक्स रिटर्न कोणत्या कारणासाठी भरत आहात. तर आपण यातलं पहिलं कारण निवडणार आहोत, taxable income is more than basic exemption limit. इथे आता आपल्याला दिसत आहे की 1, 2, 3, 4, 5, 5 प्रकारच्या फॉर्म्स किंवा 5 प्रकारची वेगवेगळी माहिती आपल्याला भरायची आहे. ती माहिती भरल्यानंतर पाचव्या टप्प्यामध्ये आपला ITR form भरण्याची प्रक्रिया पूर्ण होणार आहे. त्यातला सगळ्यात पहिला टप्पा असणार आहे पर्सनल इन्फॉर्मेशन. या फॉर्ममध्ये आपल्याला आपली वैयक्तिक माहिती भरायची आहे. त्याच्यानंतर जो दुसरा टप्पा असणार आहे त्यामध्ये ग्रॉस टोटल इन्कम, म्हणजे आपल्याला एका आर्थिक वर्षात ज्या माध्यमातून वर्षभरात पैसे मिळतात किंवा उत्पन्न मिळतं त्याची माहिती आपल्याला द्यायची आहे. कोणाकडून मिळतं, त्या कंपनीचं नाव असेल किंवा आपला व्यवसाय असेल त्याची माहिती द्यायची आहे. त्याच्यानंतर टोटल डिडक्शन्स, किती प्रकारे आपण गुंतवणूक केलेली आहे आणि त्या गुंतवणुकीची वजावट काय असू शकते त्याची माहिती इथे आपल्याला द्यायची आहे. टॅक्सेस पेड, आपल्याला जर टॅक्स लागू होत असेल आणि तो किती लागला आहे, किती लागू शकतो या संदर्भातली माहिती याच्यामध्ये दिली आहे. टॅक्स लायबिलिटी, आपली टॅक्स लायबिलिटी एकूण किती आहे, आपलं जे एकूण उत्पन्न आहे त्याच्या अगेन्स्ट आपल्याला टॅक्स किती लागतो आणि आपण किती टॅक्स लायबल आहोत त्याची माहिती इथे आपल्याला द्यायची आहे. तर इथे पहिला फॉर्म आहे त्यावर आपण क्लिक करूया. अशा प्रकारे या 5 फॉर्मची माहिती भरून सर्वात शेवटी तुम्ही जेव्हा प्रोसीड ही प्रक्रिया पूर्ण कराल तेव्हा तुम्हाला ह्या पाचही फॉर्मची माहिती पुन्हा एकदा पाहण्यासाठी दिसेल. तो फॉर्म योग्य पद्धतीने भरला आहे की नाही याची माहिती ती ॲग्री कराल तेव्हा हा फॉर्म पुढे जाईल आणि फॉर्म पुढे गेला की तुमचा ITR form हा भरलेला असेल.